नमस्कार, आपण पाहत आहात Palghar Samachar. अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटनेच्या वतीने आद्य पत्रकार दर्पणकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन समारंभ मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कॉम्रेड गोदावरी शामराव परुळेकर महाविद्यालय तलासरी, जिल्हा पालघर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार अच्युत पाटील आणि ज्येष्ठ पत्रकार शौकत शेख यांचा सन्मान व सत्कार डहाणूचे आमदार विनोद निकोले आणि महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ पत्रकार संजू जोशी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट संजू जोशी यांनी पत्रकार म्हणजे समाजाचा आरसा असून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांनी सामाजिक बांधिलकी जपत निर्भीड, सत्य आणि प्रा प्रामाणिक पत्रकारिता करावी असे सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी पत्रकारांनी समाजातील वंचित, दुर्लक्षित आणि सामाजिक घटकांचा आवाज बनून काम करावे आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय देणारी पत्रकारिता करावी असे स्पष्ट मत व्यक्त केले. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भगवान रजपूत, प्राचार्य, कॉम्रेड गोदावरी परुळेकर महाविद्यालय तलासरी हे उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट संजू जोशी यांनी उपस्थित पत्रकार आणि विद्यार्थ्यांना पत्रकारितेतील जबाबदाऱ्या, आव्हाने आणि समाजातील भूमिका याविषयी सविस्तर माहिती दिली. प्रमुख अतिथी म्हणून अजय गोरड, पोलीस निरीक्षक तलासरी आणि प्राचार्य भास्कर गोतीस, केंद्र संयोजक वाय सी एम तलासरी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटनेच्या पालघर जिल्हाध्यक्षपदी सुधीर घाटाल यांची नियुक्ती अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. यावेळी सुधीर घाटाल आणि अरविंद बेनगा यांनी पत्रकारितेचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पत्रकारितेतील संधी, जबाबदाऱ्या, ग्राउंड रिपोर्टिंगचे अनुभव आणि सामाजिक भान याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे सचिव नितीन बोंबाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संघटनेचे संपर्क प्रमुख प्रवीण चव्हाण यांनी मांडले. या समारंभाला संघटनेचे या समारंभाला संघटनेचे खजिनदार सुरेश वळवी, उपाध्यक्ष सत्येंद्र मातेरा आणि तुलसीराम चौधरी, सहसचिव वीरेंद्र खाटा आणि जितेंद्र टुके, सह खजिनदार महेश भोये, सदस्य माधव तला, तसेच शैलेश तांबडा, भरत पुंजारा, गोविंद गावित, संदीप राऊत, संदीप थोरात, देऊभाई भोया, अशरफ खान, संतोष ठाकरे, संतोष भावर, गंगाराम वारांगडे आदी पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारितेचे विद्यार्थी, महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक यांचीही या कार्यक्रमाला मोठी उपस्थिती होती. अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या, या पत्रकार दिन समारंभाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पालघर समाचारसाठी अरविंद बेंडगा. नमस्कार.